ताई, तुम्ही बूथ लावलेले इथं कोणत्या पक्षाचा बूथ लावला?
इथं राष्ट्रवादी घड्याळ पक्षाचा बूथ आहे.
कशा पद्धतीने मतदान सुरू आहे?
इथे अगदी व्यवस्थित मतदानाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. एकंदरीत इथं बघता या ठिकाणी आपल्या वारुवाडी भागात मतदारांचा अगदी चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि थोडीशी चर्चा केल्यानंतर मतदारांशी असं जाणवतं आहे की मतदारांचा कल आपल्या तालुक्याचा किंवा आपल्या गावाचा विकास कोण करतंय या अनुषंगाने लोकांचं मतदानाचा कल दिसून येतोय की. आणि असंही जाणवलं की म्हणजे सर्वांच्याच मनात जो विकास कामं करणार आहे त्याच उमेदवाराला सर्व नागरिक मतदार असतील काही निवडून देण्याचा कल सगळ्यांचाच दिसून येतोय. आणि बाकी इथे जे कोणी मतदार येत आहेत तर ह्या बूथवर या ठिकाणी त्यांचा आधार कार्ड बघून, मतदान कार्ड बघून आणि त्यांचा जो नंबर आहे तो इथं दिला म्हणजे देण्यात येत आहेत आणि बाकीचं सगळं नियोजन इथं बूथवर व्यवस्थित चालू आहे.
काही लोकांचे मतदार यादीत नावं नाही अशा प्रकारच्या तक्रारी इतर ठिकाणी येतात, आपल्याकडे आहेत का काही?
नाही, आपल्याकडं आहेत म्हणजे काही थोडंफार थोड्या प्रमाणात आहे, पण मग एवढं नाही आहे.
मित्र, काय नाव तुझं?
ओम संदीप वारुळे.
मतदान केलं पहिल्यांदा?
हो. हो, पहिल्यांदाच केलं.
कसं वाटलं मतदान करून?
चांगलं वाटलं.
काय पाहून मतदान केलं, काय विचार होता मतदान करताना?
आता आपल्या भागात आदिवासी समाज जास्त आहे, त्यांच्याकडं यायला जाणारे रस्ते वगैरे, त्यांना पोचणारं पाणी हे आजच्या उमेदवारांनी ते सगळी कामं त्यांनी त्यांच्यापर्यंत सुखसुविधा त्यांना पोचवलेली आहेत. हे बघून मी मतदान केलं. इथून पुढेही असंच करत राहीन. आणि
भविष्याचा भारत हा तरुण भारत आहे. काय तरुण भारताकडून काय अपेक्षा आहेत तरुणाईला?
रोजगार ही अपेक्षा आहे. जर बघितलं गेलं तर बरेचसे युवक हे म्हणजे डिग्री घेऊन असेच बसलेले आहेत, ना त्यांना नोकरी ना धंदा ना काय ना काहीच नाही. तर लवकर म्हणजे आत्ताच्या जे येईन त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की जे आमच्यासारखे मुलं आहेत त्यांना रोजगार मिळावा, हीच एवढी अपेक्षा आहे.
सरकार
व लोकांना सुखसुविधा मिळावा, हॉस्पिटल्समध्ये लवकरात लवकर त्यांचे जे सुखसुविधा ज्यांना आत्तापर्यंत भेटलेल्या नाहीत त्या भेटो, हीच त्यांच्याकडे इच्छा नाही.
विकासाकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे.
हो, नक्कीच.
अनेक ठिकाणी जाती धर्मात मतदार विभागला जातोय, त्यांना मिसगाईड केलं जातं.
शिक्षित आणि चारित्र्यसंपन्न असावा.
काय बघता तुम्ही याच्याकडे?
आता जातीवाद करण्यात काही अर्थ नाही. आपला नेता सुशिक्षित असावा, चारित्र्यसंपन्न असावा, हे बघून लोकांनी मतदान करावं.